नमस्कार मंडळी, Foodie Laxmi या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण तांदूळ न भिजवता, ता दूध न आटवता एकदम रबडीदार दाणेदार अशी गुढीपाडवा विशेष खीर बघणार आहोत. तुम्ही उद्या गुढीपाडव्याला नैवेद्याला दाखवू शकता आणि ही खीर एकदम दहा ते पंधरा मिनिटात बनणारी आहे, झटपट बनणारी आहे. चला मग सुरुवात करूया. एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत मी, घेतलेले आहेत कोलम तुकडा तांदूळ आहेत हे. ते मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया आपण. आबडधोबडच बारीक करायचे, जास्त त्याची पावडर नाही करायची. असं केल्याने काय होतं, आपले तांदूळ शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि आपली खीर झटपट बनते. अशा प्रकारे वाटून घेतलेली आहे बघा. चला आता आपण सुरुवात करूया. मी एक मातीचं भांडं घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर मातीचं भांडं नसेल तर तुमच्याकडे अवेलेबल असेल कढई, टोप काही घेऊ शकता. याच्यामध्ये मी दोन चम्मच तूप टाकलेलं आहे. आता हे काही ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत, काजू आहेत, बदाम आहे आणि मनुके आहेत. ते मस्त मोठे मोठेच काप ठेवलेले आहेत मी. ते मस्त छान परतून घेऊया आपण दोन मिनटं. छान परतून झालेले आहेत, त्याचा थोडासा कलर पण चेंज झालेला आहे ड्रायफ्रूट्सचा. आपण आता हे काढून घेऊ आणि आता त्याच तुपामध्ये ना आपण जे तांदूळ वाटलेले होते ते भाजून घेऊया. हे एकदम झटपट ट्रिक आहे मंडळी, तुम्ही करून बघा अशा प्रकारे खूप छान लागते. दोन ते तीन मिनटं तांदूळ छान कलर येईपर्यंत भाजून घेऊया. बघा मस्त भाजून घेतलेली आहेत मी. आता आपण हे तांदूळ काढायचे नाहीत. एक वाटी तांदळासाठी मी एक लिटर दूध घेतलेलं आहे. दूध मी ना ऑलरेडी ना एका टोपामध्ये गरम करून घेतलं होतं, ते गरम गरम दूध मी टाकलेलं आहे. आता याला व्यवस्थित मिक्स करून आहे ना आपण याला शिजू देऊया मंद गॅसवरती. आपण तांदूळ वाटून घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर आपण ते तुपात भाजलेले आहेत. तुपात भाजल्यामुळे त्याचा अजून टेस्ट छान येणार त्या तांदळाला आणि वाटून घेतल्यामुळे आपले तांदूळ हे लवकर शिजणार. केशराच्या काड्या टाकलेल्या आहेत मी सात आठ, ऑप्शनल आहेत, केशर असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालतं. आता छान मस्त त्याला ना बारीक गॅसवरती ना आपण शिजून घेऊया. जसं जसं आपला तांदूळ शिजत जाणार ना तसं तसं ते दूध आटत जाणार आणि घट्ट होत राहणार खीर. हे बघा उकळी आलेली आहे, मस्त अर्धा शिजत आलं ना की त्याच्यामध्ये एक वाटी मी साखर टाकलेली आहे. आता अजून आपल्याला आपण ह्याला ना सात आठ मिनिटं शिजू देऊया. ड्रायफ्रूट टाकलेले आहेत, जे आपण तळून घेतलेले तुपामध्ये तळून घेतलेले ड्रायफ्रूट होते ते टाकले आहेत आणि मी सुक्कं खोबऱ्याचे कापही टाकलेले आहेत. बघा किती मस्त शिजलेली आहे आपली खीर, मस्त दाटसर झालेली आहे आपली. हे मिल्क पावडर टाकलेले आहे मी अर्धी वाटी. मिल्क पावडरने ना एकदम रबडीसारखं टेक्स्चर येतं आपल्या खीरला, चवही छान लागते.
अर्धी चम्मच वेलचीची पूड टाकते, अर्धा चम्मच, आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. बघा किती मस्त दाटसरपणा आलेला आहे खीरला आणि एकदम रबडीसारखी झालेली आहे, रवाळ एकदम. थोडंसं मीठ टाकलेलं आहे मी. मिठाने काय होतं, भात आता किती जरी गेलं तरी हे तांदूळ आहेत, तांदूळ ह्या भाताचाच प्रकार झाला. मग मीठ मिठाने ना त्याला अजून छान चव येते खीरला. आता गॅस बंद करूया आपण आणि मस्त थंड करून घेऊया. हे बघा थंड झालेली आहे खीर. तुम्ही पण येत्या गुढीपाडव्याला ही खीर करून बघा, खूप छान होते, झटपट बनते, जास्त वेळ दूध आटवत बसायची गरज नाही, झटपट होते ही खीर. तुम्ही ही करून बघा आणि तुमच्या घरच्यांना खायला द्या, गुढीपाडव्याला नैवेद्य दाखवा. चला तर मग मंडळी, माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि मी तुम्हाला गुढीपाडव्याची गाठी कशी बनवायची तेही सांगितलेलं आहे, दाखवलेलं आहे. चला तर मग बाय बाय, परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.